वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एस टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सय्यद जमील यांची आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण आयोगाच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रत्येक प्रश्नावर व सर्व समाज घटकातील प्रत्येक लोकांच्या न्यायासाठी व समस्यासाठी प्रशासकीय व निमशासकीय कार्यालयात सातत्याने पाठपुरावा करून गोरगरीब व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी वारंवार संघर्ष करून त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता प्रयत्नशील असणारे परळी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सय्यद जमील यांची आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण आयोग राष्ट्रीय कार्यकारिणीकडून महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षपदाची सूत्रे देण्यात आले आहेत. त्यांना निवडीचे पत्र डॉक्टर एच एम डी मुजाहिद, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संरक्षण आयोग राष्ट्रीय अध्यक्ष व राष्ट्रीय सिनियर उपाध्यक्षा जरीना देशमुख मॅडम यांच्या संयुक्त चर्चेनंतर ही निवड करण्यात आली आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक सर्वसामान्यांच्या अडीअडचणीकरिता या माध्यमातून प्रश्न सोडवले जातील, अशी भावना नूतन अध्यक्ष सय्यद जमील यांनी यावेळी व्यक्त केली आहे. R S T C news network, Parli.